दहशतवाद हा आपल्या काळातील एक गंभीर प्रश्न आहे आणि जेव्हा या दहशतवादाचे धागे आपल्या समाजात खोलवर रुतलेले दिसतात, तेव्हा परिस्थिती अधिक चिंताजनक होते. आज आपण अशाच एका प्रकरणाची माहिती घेणार आहोत, ज्यात एका व्यक्तीचे नाव एका आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेशी जोडले गेले. आपण बोलत आहोत डॉक्टर शाहीनबद्दल, तिच्या कथित JeM या संघटनेशी असलेल्या संबंधांबद्दल. या प्रकरणाचा सखोल आढावा घेणे महत्त्वाचे आहे. कोण आहे ही व्यक्ती? या प्रकरणाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि या घटनेचे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने काय महत्त्व आहे? या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. दहशतवादच्या फरीदाबाद मॉडेल प्रकरणी अटकेतील डॉक्टर शाहीन शाहिदचं जैश कनेक्शन समोर आलंय. जैश या दहशतवादी संघटनेसाठी भारतात महिला विंग आणि भरती करण्याच्या जबाबदारी शाहीन शहीदवर होती. जैशच्या जमामुल मुमिनात या महिला विंगच्या भारतातील शाखेची शाहीन ही प्रमुख आहे. Sadia Azhar ही जैशच्या महिला विंगची प्रमुख आहे. सादिया ही दहशतवादी Masood अझहरची बहीण आहे. तसंच सादिया अझहरचा पती कंदाहार अपहरणाचा मास्टरमाइंड होता. डॉक्टर शाहीन शाहिद ही फरीदाबाद दहशतवादी कटात अटक झालेल्या डॉक्टर मुजम्मिल शाकील याची सहकारी होती. या कारवाईत JeM अन्सर गजवत उल हिंदशी जोडलेल्या व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूलचाही पर्दाफाश झाला आहे. अटक करण्यात आलेल्या डॉक्टर शाहीनचे जैशशी थेट संबंध असल्याने ती उघडकीस येत आहे. असा दावा केला जात आहे की शाहीनने जैशच्या महिला शाखेच्या जमातुल मोमिनातच्या भारतातील प्रमुख म्हणून काम केले होते. तिचे ध्येय दहशतवादी गटात शक्य तितक्या जास्त महिलांची भरती करणे होते. डॉक्टर शाहीनच्या अटकेमुळे मोठा कट उघडकीस येण्याची भीती आहे. शाहीन ही लखनौची रहिवासी असल्याचे सांगितले जाते. काश्मीर, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये पसरलेल्या दहशतवादी मॉड्यूलमध्ये तिच्या संशयित भूमिकेसाठी तिला अटक करण्यात आली होती. अधिकाऱ्यांनी सांगितले की अटक केलेल्या डॉक्टरच्या कारमधून ए के फोर्टी सेव्हन व रायफल जप्त करण्यात आली आहे. डॉक्टर शाहीन कोण होत्या? डॉक्टर शाहीन यांची निवड केंद्रीय लोकसेवा आयोगद्वारे झाली. दोन हजार सहामध्ये त्यांना कानपूर येथील J S V M medical कॉलेजमध्ये औषध निर्माण शास्त्र विभागात व्याख्याता म्हणून नियुक्त करण्यात आले होते. त्यांच्या काळात त्या एक गंभीर, मेहनती आणि शिस्तप्रिय शिक्षिका म्हणून ओळखल्या जात होत्या. दोन हजार नऊमध्ये त्यांनी सहा महिन्यासाठी कनौज मेडिकल कॉलेजमध्ये बदली झाली. बदलीचा कालावधी संपल्यानंतर त्या कानपूरला परतल्या आणि त्यांनी आपली सेवा सुरू ठेवली. दोन हजार तेरामध्ये ती अचानक बेपत्ता झाली, ज्यामुळे विभागात आणि तिच्या कुटुंबात घबराट पसरली होती. कॉलेज प्रशासनाच्या म्हणण्यानुसार डॉक्टर शाहीन यांनी कोणता राजीनामा किंवा रजेचा अर्ज सादर केला नव्हता. गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्याशी संपर्क नसल्याने सरकारकडून वारंवार नोटिसा पाठवण्यात आल्या, परंतु त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अखेर दोन हजार एकवीसमध्ये सरकारने त्यांची सेवा रद्द केली आणि त्यांना बडतर्फ केले. गुप्तचर अधिकाऱ्यांनी सांगितले की डॉक्टर शाहीन यांनी दोन हजार पंधरामध्ये त्यांचे पती जफर हयात यांना घटस्फोट दिला. घटस्फोटनंतर त्यांचा पत्ता लखनौ असा नोंदवण्यात आला होता. घटस्फोट आणि त्यांच्या बेपत्ता होण्याचे काही संबंध आहे का, हे तपासकर्ते शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. मंगळवारी जे एस व्ही एम कॉलेजमध्ये पोहोचलेल्या तपास अधिकाऱ्यांनी औषध निर्माण शास्त्र विभागाच्या सध्याच्या आणि माजी कर्मचाऱ्यांची चौकशी केली.
त्यांनी दोन हजार तेरा पूर्वी डॉक्टर शाहीन कोणाच्या संपर्कात होत्या का हे शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कामात काय होते? ती कॉलेजमध्ये शेवटी कधी दिसली? तपास पथकाने जुने कॉलेज रेकॉर्ड, बायोमेट्रिक, हजेरी रजिस्टर आणि कर्मचाऱ्यांच्या फायलींची देखील तपासणी केली. त्या काळात काही तक्रारी किंवा वाद दाखल झाले आहेत का, अशी अधिकाऱ्यांना विचारणा करण्यात आली. या व्यतिरिक्त दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या आठ वर्षामध्ये डॉक्टर शाहीन कुठे होती याचा तपास सुरू आहे. शाहीन शाहिद ही जैशच्या महिला शाखेची प्रमुख होती हे उघड झाल्यानंतर ती दहशतवादी संघटनेच्या संपर्कात कशी आली याबद्दल आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तिच्या कारमधून जप्त केलेल्या शस्त्रांवरही वादविवाद होत आहेत. याशिवाय ती फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठाच्या संपर्कात कशी आली याचा सुद्धा शोध चालू आहे. गुप्तचर सूत्रांनुसार डॉक्टर शाहीनचा लखनौचा पत्ता आणि काही पूर्वीचे संपर्क आता तपासाचा केंद्रबिंदू आहेत. ही बेपत्ता झाल्यानंतर ती लखनौमध्ये राहत होती की दुसऱ्या शहरात राहत होती की ती देश सोडून गेली, हेही आता एजन्सी शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की तिच्या कोणत्याही बँक खात्यात, मोबाईल नंबरवर किंवा सरकारी नोंदीमध्ये अलीकडे कोणत्याही हालचाली आढळल्या नाहीत. तीस ऑक्टोबर रोजी फरीदाबाद येथील अल फलाह विद्यापीठातील एम बी बी एसचा विद्यार्थी डॉक्टर मुजम्मिल अहमद याला हरियाणा पोलिसांच्या विशेष कार्यदलाने अटक केली. चौकशी आणि तपासादरम्यान त्याच्या भाड्याच्या अपार्टमेंटमधून मोठ्या प्रमाणात स्फोटके जप्त करण्यात आली. चौकशी दरम्यान मुजम्मिलने शाहीन शहीदचे नाव सांगितले. त्यानंतर फरीदाबाद पोलिसांनी शाहीनला ताब्यात घेतले. मुजम्मिल सोबत सापडलेली एक अलिशान कारही शाहीनच्या नावावर नोंदणीकृत होती. गाडीच्या डिक्कीतून ए के फोर्टी सेवन रायफल आणि अनेक मॅगझिन जप्त करण्यात आल्या. शाहीन स्वतः एका प्रतिष्ठित रुग्णालयात डॉक्टर आहे. त्यांच्या अटकेनंतर गुप्तचर संस्थांनी त्यांचे कॉल रेकॉर्ड्स, बँक व्यवहार आणि सोशल मीडिया चॅट्सची सखोल चौकशी सुरू केली. या तपासात शाहीनचे लखनौ कनेक्शन उघडकीस आले. त्यानंतर एजन्सीला डॉक्टर परवेज आणि लखनौमधील इतर अनेकांशी संबंध आढळले. डॉक्टर शाहीन शाहिद याच्याशी संबंधित हे प्रकरण आपल्यासाठी एक गंभीर इशारा आहे. हे दर्शवते की दहशतवाद हा कोणत्याही रूपात किंवा कोणत्याही स्तरावर पसरू शकतो. समाजातील प्रत्येक व्यक्तीने याबद्दल जागरूक राहणे आणि आपल्या सभोवतालच्या घडामोडींवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. अधिकारी आपले काम करत आहेत, पण नागरिक म्हणून आपली जागरूकता हीच आपली सर्वात मोठी शक्ती आहे. राष्ट्रीय सुरक्षा हा एक सामूहिक प्रयत्न आहे आणि माहितीपूर्ण राहणे हे त्याचे पहिले पाऊल आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.